एकोणीस वळला
आणि लक्षात घ्या, तीन गट खाली राहिले आहेत, सतरा, एकोणीस आणि वीस. ते तीन गट पळून आले की सोळाच्या निकालाचं ऑब्जेक्शन असेल, त्याच्या शंकेचं निरसन केलं जाईल. चला मागं सरा तिथले आता.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील एकोणीस सुटला. एकोणीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. बघूया तिसऱ्याचा लाभ होतोय का. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये.
बंटी चेक कर. ए अरे ऐका की अहो गट पळून आले, सोळाचं घेऊ की का गडबड झाली या?
नवा नवा दोन गट पळू दे फक्त, निकाल होईल, काळजी करू नका.
दोन मिनिटं थांबा की, हे दोन गट आले की तुमचा निकाल घ्यायचा की सोळाचा स्क्रीनवर.
वळवा चला वीस वळवा. वीस सुटण्यासाठी सज्ज झाला. आत्ताचा म्हणताय का पंच?